सो जेव्हा पण महिलांना हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास होतो तेव्हा अनियमित मासिक पाळी, त्यानंतर वजन वाढणं, चिडचिडपणा, चेहऱ्यावर पिंपल्स येणं किंवा पिगमेंटेशन, हेअरफॉल अशी लक्षणं दिसतात. अशी लक्षणं जर दिसत असतील तर आहारामध्ये काय काय गोष्टी घेतल्या पाहिजेत हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पहिलं तर आहे, ज्या अन्नामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचं प्रमाण अधिक असतं ते रेग्युलरली खाल्ले पाहिजेत. ओमेगा थ्री जे आहे ते शरीरातील इन्फ्लेमेशन म्हणजे सूज कमी करण्यासाठी आणि त्यासोबतच हॉर्मोन्सला रेग्युलेट करण्यासाठी आणि हॉर्मोन्स बनवण्यासाठी गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही regularly flax seeds, chia seeds, walnut, eggs आणि फॅटी फिश हे पदार्थ घेऊ शकता. त्यानंतर दुसरं आहे मॅग्नेशियम रिच फूड्स. ज्या अन्नामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण अधिक असतं ते सुद्धा रेग्युलरली घेतले पाहिजेत. मॅग्नेशियम हे स्ट्रेस कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण बऱ्याच वेळा हॉर्मोनल इम्बॅलन्सचा जो त्रास असतो स्ट्रेसमुळे किंवा मानसिक तणावामुळे होतो. सो मॅग्नेशियम जे आहे ते झोप व्यवस्थित लागण्यासाठी, स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि इव्हन हॉर्मोन्सला बॅलन्स करण्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जे पिरियड्समधले क्रॅम्प्स असतात ते कमी करण्यासाठी आणि पीएमएसचे जे सिम्पटम्स असतात म्हणजे चिडचिड होणं, राग येणं हे कमी करण्यासाठी सुद्धा मॅग्नेशियम खूप फायदेदायक असतं. सो तुम्ही रेग्युलरली डार्क चॉकलेट, हिरव्या पालेभाज्या, त्यानंतर भोपळ्याच्या बिया, बदाम अशा गोष्टी घेऊ शकता. त्यानंतर तिसरा आहे iron rich foods. So iron जेव्हा कमी होतं तेव्हा हेवी पिरियड्सचा प्रॉब्लेम होऊ शकतो. बऱ्याच महिलांमध्ये थायरॉइडचा प्रॉब्लेम सुद्धा लो आयर्नमुळे होतो. अनिमिया हा आजार होतो, त्यामुळे सतत थकवा जाणवणं किंवा पिरियड्स इरेग्युलर होणं हे त्रास होऊ शकतात. सो तुम्ही रेग्युलरली हिरव्या पालेभाज्या, वीट ग्रास, त्यानंतर बीटरूट आणि नॉन व्हेजिटेरियन सुद्धा फूड्स आहेत जसं की चिकन आणि लिव्हर, यामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं. तर अशा गोष्टी तुम्ही नियमितपणे तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे vitamin D three. Vitamin D three हे आपल्या हॉर्मोनसाठी खूपच महत्वाचं आहे. हॉर्मोन्स बनवण्यासाठी, हॉर्मोन्सला रेग्युलेट करण्यासाठी व्हिटॅमिन डी थ्री खूप गरजेचं असतं. व्हिटॅमिन डी थ्रीच्या कमतरतेमुळे पिरियड्स लेट होतात आणि इरेग्युलर पिरियड्सचा त्रास होऊ शकतो. म्हणून तुम्ही रेग्युलरली वीस मिनिटं सूर्यप्रकाश घेणं खूप गरजेचं आहे. ते जर पॉसिबल नसेल तर तुम्ही व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स घेऊ शकता. काही अन्नपदार्थ आहेत ज्याच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन डी थ्रीचं थोडंफार प्रमाण असतं आणि ते आहे फॅटी फिश, एग योक आणि मशरूम्स. सो तुम्हाला हॉर्मोनल इम्बॅलन्सचा कुठला त्रास आहे हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.